नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj 48 या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, विवाहित महिलेने रात्री खजूर खाल्ल्याने काय परिणाम होतात? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ताकद वाढते. प्रश्न पुढचा आहे, पुरुषांनी हमेशा कोणती वस्तू घातली पाहिजे ज्याने पैशाची कमतरता भासत नाही? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सोन्याची कासव अंगठी. प्रश्न पुढचा आहे, 35 वर्षाची महिला आपली खुदाई कोणत्या पोझिशनमध्ये करते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अवजारवर बसून किंवा घोडी करून. प्रश्न पुढचा आहे, जास्त दारू पिल्याने कोणता आजार होतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हार्ट अटॅक.